श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, जर तुम्हाला पाण्यासारखा पैसा हवे असेल, जर तुमच्या हातातून पैसा निसटून जात असेल तर हे उपाय निश्चित करा. यामुळे तुमच्या जीवनात कधीही पैशाची कमी भासणार नाही. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन करणे अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात शास्त्रात हे नियम वास्तुशास्त्र म्हणून ओळखले जातात. प्राचीन काळापासूनच या गोष्टींची विशेष काळजी घेतली जात आहे. या वस्तूंशी संबंधित बाबींमध्ये धर्म आणि शास्त्राशी संबंधित बाबींचाही समावेश करण्यात आलेला आहे. Swami भक्तांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूला रात्रंदिवस मेहनत करणारे अनेक लोक पाहिले असतील, जे त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असूनही रात्रंदिवस मेहनत करतात. पैसा येतो पण टिकत नाही. त्यासाठी ते सर्व प्रकारचे उपाय करतात, पण परिस्थिती जैसी की तैसीच राहते. या समस्येवर मात करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सुचवलेले आहेत. आज आपण असेच वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय पाहणार आहोत. यामुळे आपल्या आर्थिक संकटावर मात करता येते. आपल्याला दैवी शक्तींचा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे घरात कसलीही कमतरता भासत नाही. चला तर सुरुवात करूया. 1. उत्तर दिशेला कारंजे ठेवणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. घरामध्ये दरवाजाच्या समोर दुसरा दरवाजा कधीही नसावा, यामुळे धनसंचय होण्यास मदत होत नाही. 2. सर्वप्रथम घरात किंवा दुकानात नेहमी कोळ्याचे जाळे असल्यास ते ताबडतोब काढून टाका आणि भविष्यात स्वच्छतेची पूर्णपणे काळजी घ्या. 3. जर तुमच्या घरात किंवा दुकानाच्या भिंतीवर काही खुणा असतील किंवा त्यांचे कवच निघू लागले असेल तर ते त्वरित दुरुस्त करा.
हे तुम्हाला पैशाशी जोडण्यात मदत करेल. अशाही समस्या निश्चित असू शकतात. 4. जर तुम्हाला तुमच्या घरातील किंवा दुकानातील झाडांवर कोरडी पाने दिसली, सुकलेली पाने दिसली तर लगेच कापून टाका, नाहीतर तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती अन्यथा तुमच्या घरात आर्थिक समस्या वाढू लागतील. 5. घर किंवा दुकानाच्या आसपास वटवाघळांचा तळ असेल तर ते खूप धोकादायक आणि भयानक असते. ते अशुभ मानले जाते. यामुळे खर्च आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. 6. वास्तुशास्त्रानुसार धनाच्या आगमनाची ईशान्य दिशा आहे. जर जड वस्तू या दिशेस ठेवली असेल तर या ठिकाणी खूप घाण असेल. यामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागेल. घरात पैसा येण्याचे वेग मंदावतील. 7. ईशान्य दिशेला सतत अंधार असेल तर कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद, भांडणे, वादविवाद वाढू शकतात. यामुळे या दिशेला नेहमी प्रकाश असावा, कधी अंधार नसावा. 8. त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेला दरवाजा किंवा तिजोरी ठेवल्याने धन आणि जीवितहानी होते असा वास्तुशास्त्रात उल्लेख करण्यात आलेला आहे. 9. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की घरातील पूजा खोलीमध्ये कमलगट्ट्याची माळ ठेवल्याने आर्थिक दुर्बलता दूर होते आणि देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरातील सदस्यांवर नेहमीच राहतो. ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे, आर्थिक संकट कायम राहिल्यास घराच्या उत्तर पूर्व दिशेला एका भांड्यात मीठ वेळोवेळी ठेवावे आणि ते नेहमी बदलत राहावे. 10. ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे, घरी चुकूनही काटेरी झाडे असू नयेत. ज्योतिषशास्त्रात असेही असणे अशुभ मानले जाते. हीच झाडे घरात अवलक्ष्मी निर्माण करतात, निगेटिव्हिटी निर्माण करतात. जर आपण 11 नंबर, जर आपण वास्तुशास्त्रातील टिप्सबद्दल बोललो तर घराच्या उत्तर दिशेला धातूचे कासव नेहमी ठेवावे. यामुळे घरात सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी येते. कासवाला भगवान विष्णूंचा अवतार असेही मानले गेले आहे. 12. बऱ्याच लोकांना भरपूर जुनी बिले, अनावश्यक कागदपत्रे किंवा विविध वस्तू पर्समध्ये ठेवण्याची सवय असते आणि वास्तूतील संपत्ती स्थानावर कोणत्याही प्रकारची खराब न लागणारी अशा गोष्टी ठेवल्या जातात. यामुळे मोठा दोष आपणास लागतो आणि तो पैशाच्या ठिकाणी अजिबात राहू देऊ नये. वास्तुशास्त्रानुसार पर्स किंवा घरातील तिजोरी नेहमी व्यवस्थित आणि स्वच्छ असावी. या ठिकाणी पैसे किंवा तुमची संपत्तीच ठेवा. त्या ठिकाणी जलमय किंवा जाळ्या, जळमटे, अस्वच्छता कधीही ठेवू नये. यामुळे धनाची माता देवी लक्ष्मी माता क्रोधित होते आणि तेथून निघून जाते. 13. वास्तुशास्त्रानुसार जे लोक आपल्या पर्सला किंवा त्यात ठेवलेल्या पैशाला अपवित्र हातांनी स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये कधीही लक्ष्मी टिकत नाही आणि ते सर्व प्रयत्न करूनही त्यांचे हात नेहमी रिकामे राहतात. 14. वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये नेहमी नाणी किंवा नोटा वेगवेगळ्या ठेवाव्यात. अशा परिस्थितीत चुकूनही नाणी आणि नोटा एकाच पर्समध्ये कधीही ठेवू नये. 15. झाडू कधीही उघड्यावर सहज कुणालाही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका. तो नेहमी लपवून ठेवला पाहिजे. बाहेरून येणाऱ्या कोणासही तो झाडू कधीही दिसू नये असा ठेवावा. 16. वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कधीही फाटलेला नोटा ठेवू नका किंवा धारदार तीक्ष्ण वस्तू कधीही ठेवू नयेत. वास्तुशास्त्रात या सर्व गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पर्समध्ये निर्माण होते. पैशाचे आगमन थांबते, देवी लक्ष्मी माता तेथून निघून जाते आणि आर्थिक हानी आपल्याला सहन करावी लागते. 17. बरेच लोक आपल्या पर्समध्ये मृत लोकांचे, गुरु, वडील, पती किंवा पत्नी किंवा देवी देवतांचे फोटो ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचे पाकिट नेहमी पैशाने भरलेले राहावे त्यांनी त्यात चुकूनही देवदेवता किंवा मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नयेत. 18. उत्तर दिशेला असलेल्या खोल्या आणि भिंती निळ्या रंगात रंगवाव्यात. लाल रंग घरामध्ये टाळण्याचा प्रयत्न करावा आणि अवजड वस्तू ह्या या दिशेस ठेवू नये. 19. स्वच्छता राखल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये जास्त वेळ कचरा ठेवू नये. विशेषतः तुमच्या स्वयंपाकघरातील किचन सिंक, तुमच्या स्वयंपाकघरातील सिंकमध्ये खरकटी वापरलेली भांडे कधीही ठेवू नका. भांडी साफ केल्यानंतर रोज रात्री नंतर न झोपावे. 20. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित असावा. नियमित दरवाजा साफ करावा. आवश्यक असल्यास तुमच्या मेन गेटमधील काडीकोंड्यांचा आवाज येऊ नये. जर आवाज येत असेल तर ते ताबडतोब दुरुस्त करावे. यामुळे धनहानी थांबते. 21. काळ्या रंगाला वास्तुशास्त्रात नकारात्मकतेचं प्रतीक मानले जाते. काळे कपडे परिधान करण्याने जीवनावर अनेक वाईट परिणाम होऊ शकतात. असे मानले जाते की काळे कपडे परिधान केल्याने करिअरमध्ये चढ उतार येतात आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. तुमच्या घरात लक्ष्मी माता कधीही स्थिर स्वरूपात वास करत नाही. तुमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी वास करते. म्हणून आपल्या घरामध्ये देवांची पूजा अर्चना असो किंवा कोणतंही शुभ कार्य असो, कधीही काळे कपडे परिधान करू नका. पहा, या काही गोष्टींचं जर तुम्ही अवलंब केला तर तुमच्या जीवनात कधीही कशाचीही कमी भासणार नाही किंवा कोणतीही गोष्ट तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. निश्चित या सर्व गोष्टींचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अवलंब कराल आणि तुमचं घर सुखाने, समृद्धीने आणि आनंदाने भरेल, हीच स्वामींचरणी प्रार्थना. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.